त्यावेळेस आपण शोधलं तरी आपल्याला ते हुमणी अळी सापडली नाही, परंतु आता तिथं हुमणी अळी सापडलेली आहे. त्यामुळे आता आपण हुमणीचा उपाय करणं चालू केलेला. पहा, इथं पंप भरलेला, औषध कोणतं वापरलं ते तुम्हाला समजणं गरजेचं आहे. तर इथं आपण जे औषध वापरलं आहे, कोणतंही केमिकल न घेता आपण वापरलेलं आहे थंडर नावाचं औषध, घटक आहे मेटारायझियम ॲनिसोपिली आणि याचा जो रेशो आहे 1:10⁸ CFU. तर याचा अर्थ काय असते की एका पंपाला आपण टाकत आहोत साधारण 1-2 अब्ज एवढे जीवाणू एका पंपाला. तर आता हे पंप भरलेलं आहे, अशा पद्धतीने आपण याचं पाणी केलेलं आहे औषधाचं आणि आता आपण याची ड्रिंचिंग करणार आहोत. घे दादा.
तिकडे करू ना.
तर आता हे पंप जे भरलं, पंपाची ड्रिंचिंग आपण सोयाबीनला करणार आहोत आणि परत मग तिथून 10 दिवसानंतर, कारण आता मी केमिकलसुद्धा फवारू शकलो असतो, परंतु केमिकलचे रिझल्ट तिथं येत नाही, हे मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलेलं आहे. केमिकलचे रिझल्ट तिथे येत नाही, कारण केमिकल ज्या जागी पडलं फक्त त्याच जागी काम करते. म्हणजे क्लोरोपायरीफॉससारखी 50% 15 लिटर पाण्यात मिसळून, 50%वालं 50 मिली 15 लिटर पाण्यात मिसळून ड्रिंचिंग करायची असते, परंतु ते ज्या जागेवर पडलं फक्त तेवढ्याच जागेवर काम करते. म्हणून आपण आणलेलं आहे मेटारायझियम नावाची बुरशी बाजारात मिळते आणि मला जिथं भरोसा आहे त्याच ठिकाणाहून मी ते आणलेलं आहे. आज आपण ड्रिंचिंग याची करत आहोत आणि मग हे काय करणार, तर हे पूर्ण बुरशी जे आहे आज जमिनीत टाकल्यानंतर याचे जे स्पोर आहे, स्पोर ॲक्टिव्ह होतील 3 दिवसानंतर आणि 3 दिवसानंतर मग ते किडीला शोधू शोधू मारेल. ज्या ज्या जागी तुमची हुमणी अळी आहे किंवा मग पानावर जरी अळ्या असेल पिकाच्या पिकावरच्या पानावरच्या अळ्या किंवा किडे, या सगळ्यांना ते शोधू शोधू मारते. पांढरी माशीसुद्धा मारण्याची ताकद तिच्यात आहे. तर अशा प्रकारचं आपण औषध घेतलेलं आहे आणि या औषधाची आता ड्रिंचिंग आपण चालू करत आहोत. पंपाचा नोजल ढिलं करून आता फक्त काय असते की मग मी केमिकल का नाही वापरलं सांगतो. केमिकल वापरायची परिस्थिती त्यावेळेस असती ज्या वेळेस जर तुमच्या जमिनीमध्ये ओल कमी आहे किंवा वरून ऊन तापत आहे, अशी जर परिस्थिती असली तर तुम्हाला ड्रिंचिंग करावी लागते मग केमिकलची. परंतु तुम्ही जमिनीत पाहू शकता, जमिनीत ओल आहे, मग आमच्या माणसाचे पाय फसलेले आहे, पूर्ण घाट्यानं भरलेले आहे, पहा चिखलानं भरलेले आहे आणि वर तर ढगाळ वातावरण आहे. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये याचे सुंदर रिझल्ट येतात. पावसाचे बारीक बारीक थेंबसुद्धा सुरू आहे, पण तरी घाबरण्याचं कारण नाही, कारण ते पाण्यासोबत मिसळून आतमध्ये जसजशी बुरशी जाईल तसतसं ते आतमधल्या किडींना फस्त करणं चालू करते. मग आता आपलं जे सोयाबीन होतं, तुम्ही जे पाहिलं होतं, जिथं मी तुम्हाला दाखवलं होतं साधारण 7 दिवसाआधी डवरणीचा फेर चालू होता. मी तुम्हाला सांगितलं होतं की 10 ते 15 दिवसात मी इथं फरक पाडून दाखवतो. त्या दिवशीसुद्धा मी हुमणीचे शोध घेतला, परंतु हुमणी त्या दिवशी सापडली नाही, कारण जमिनीत ओल कमी होती आणि जमिनीत जेवढी ओल कमी तेवढी हुमणी आतमध्ये जाऊन बसत असते, त्यामुळे हुमणी त्यावेळेस सापडली नाही किंवा तिचा जे प्रादुर्भाव म्हणू आपण काय म्हणू, तिचा जे प्रसार आहे ते प्रसार तेवढ्या प्रमाणात व्हायचा होता.
पिवळेपणा पूर्ण गेलेला आहे, परंतु झाडाची जे काही भाग राहिलेला आहे, ठीक आहे, एवढा भाग राहिलेला आहे, बाकी वर झाला आहे, तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, परत आपण जे आपल्याला पहा म्हणजे पूर्ण जमीन ओली, ठीक आहे, झाडाच्या बुडाजवळ याचे ड्रिंचिंग करणं सुरू आहे. आणि आता परत इथून 10 दिवसांना आपण या ठिकाणी लाईव्ह करणार आहोत आणि शेवटपर्यंत या जमिनीत आपली पहा साधारण 2 एकराचा हे तुकडा आहे सोयाबीनचा आणि याच्यातला आमच्या मते असा जो पट्टा गेलेला आहे असा हा हुमणीनं पूर्ण खाल्लेला आहे. म्हणजे 1 एकर जमीन आमची खाल्ली आणि 1 एकर सोयाबीन आमचं शिल्लक ठेवलेलं आहे. आता या एकरात आपल्याला किती पिकते हे आपण पाहू समजा, कारण इथं तर काही पिकण्यासारखी अवस्था नाही, परंतु पुढच्या पिकाला हुमणीचा धोका होऊ नये, म्हणजे जसं चना वगैरे टाकणार आहोत आपण किंवा गहू टाकणार आहोत, त्या पिकांना हुमणीचा धोका होऊ नये याच्यासाठी आपण हे प्रिकॉशन म्हणून घेत आहोत. कारण आता कारण बाकीचं पीक जे आहे ते फुलावर सुटत आहे. ठीक आहे, बाकीचं पीक आहे ते फुलावर सुटत आहे आणि फुलावर सुटत असताना आपण याच्याकडून तेवढी अपेक्षा करू शकत नाही की हे फुलावर सुटेल आणि याच्यापासूनही उत्पादन होईल याची अपेक्षा नाही, परंतु पुढच्या जे चना पीक आहे किंवा गहू पीक आपण घेणार आहोत त्या पिकाला धोका होऊ नये याच्यासाठी आपण इथं ड्रिंचिंग करता. इथं एखाद्या पानावर तुम्हाला जे काय म्हणजे पांढरी माशी असेल किंवा तुडतुडा असो किंवा मग ते ॲश विविल जे आहे पांढऱ्या प्रकार पांढरा येत असतो, ते पानं पानं कुरतडून खाते, दिसला की दाखवतो तुम्हाला, तर ते ॲश विविल सुद्धा याने कव्हर होतो म्हणजे, परंतु ते एका दिवसात नाही मरणार, त्याला मरायला 7 ते 8 दिवस लागतील. आणि अळ्या वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या सगळ्याच प्रकारच्या अळ्या ह्या बुरशीत ताकद आहे की सगळ्या प्रकारच्या अळ्या हे खतम करू शकते. ज्या ठिकाणी असेल तिथून शोधू शोधू मारते. फक्त जमिनीत ओल आणि वर्त हवेमध्ये आपलं सॉरी वर्त हे नाही पाहिजे, काय नाही पाहिजे, सूर्यप्रकाश नाही पाहिजे, सूर्य तापला नाही पाहिजे. याला आपण ॲशविल म्हणतो. कापस एवढंच काय तर तुमचा घरातलं कॉक्रोच सुद्धा हे मारू शकते. ठीक आहे, तर वेगवेगळ्या प्रकारचे आपल्या जो उरलं 1 एकर क्षेत्र, कारण एक क्षेत्र तर हुमणीनं खाऊन टाकला, बर्बाद करून टाकला आहे. आणि सगळ्यात आधी मी शोधलं होतं की हुमणी आहे बा, ज्यावेळेस मी शेतात आलो होतो पहिल्या सगळ्यात आधी शोधलं हुमणी, परंतु हुमणीचा तिथं कुठलाही हे दिसला नाही आपल्याला बिलकुल, म्हणजे 10-12 जागी शोधून सुद्धा हुमणी दिसली नव्हती. त्यामुळं असं वाटलं की कदाचित इथं तणनाशकाचा शॉक तर बसलाच होता पूर्वी, सगळ्यात पहिले तणनाशकाचा शॉक बसला होता या ठिकाणी, त्यामुळं असं वाटलं की तणनाशक असू शकते, परंतु आता लक्षात आलं हुमणी आहे. हुमणीसाठी ड्रिंचिंग सुरू आहे. पहा आता जर काही शेतकऱ्यांचे प्रश्न आलेले आहेत तेवढे आपण प्रश्न घेऊन घेऊया.
अभिषेक भाऊ बोचरे म्हणतात तुरीला रासायनिक खत देण्याऐवजी विद्राव्य खत दिले तर चालते का? रासायनिक खत आणि विद्राव्य म्हणजे विद्राव्य खत हे रासायनिक नसते का? मला फक्त हा प्रश्न आहे अभिषेक भाऊ, पहिला तर प्रश्न हा आहे की विद्राव्य खत हे रासायनिक नसते का? ते सुद्धा रासायनिकच असते. ठीक आहे. मग तुम्हाला ते ड्रीपमधून देता की फवारणीमधून देता, दोन प्रकार आहे ना देण्याचे. फक्त फवारणीमधून ते 100% गोष्ट साध्य होणार नाही. जी बाब तुम्हाला साध्य करायची आहे 100% फवारणीमधून साध्य होत नाही, जमिनीतून द्यावंच लागेल काही ना काही प्रमाणात. ठीक आहे. त्यानंतर संदीप भाऊ सवाई म्हणतात नमस्कार सर. शिवाजी भाऊ म्हणतात नमस्कार. त्यानंतर आरव भाऊ बनकर म्हणतात की सर तूर 45 दिवसाची झाली आहे, वाढ 1 फूट आहे, तर खुडणी करावी का? पहिला स्प्रे करावा, वाढ झाल्यानंतर खुडणी करू. तर आता आरव भाऊ तुमचे जे तूर आहे ते कापसातली आहे, सोयाबीनमधली आहे का प्लेन आहे, हा एक पहिला प्रश्न महत्त्वाचा असतो, कारण त्याच्याशिवाय आपल्याला खुडणी कधी करायची हे लक्षात येत नाही. इथं एक आत्ता मला हुमणी दिसली होती, वर्त दिसली होती. चालू करते 7 दिवसात संपूर्ण बुरशी संपूर्ण खतम करते. तर आता यांचा जो प्रश्न होता, हे तूर तुम्ही पाहू शकता 22 जुलैला याची खुडणी झालेली आहे. ठीक आहे. आणि खुडणी झाल्यानंतरचे आता काय फायदे आहे इथं तुम्हाला दाखवतो बा. आता काही शेंडे खुडले गेले, काही शेंडे खुडले गेले नाही. इथं पहा, हे या झाडाला तुम्ही पाहू शकता, इथं हा शेंडा खुडला गेलेला आहे. ठीक आहे. आता हा शेंडा ज्यावेळेस खुडला गेलेला आहे, हा शेंडा खुडला गेला आहे, हा शेंडा पहा, याला परत इथं फांद्या निघल्या, 2-3 फांद्या याला. त्यानंतर इथं पहा, या फांदीला परत फांद्या फुटलेल्या आहे. ठीक आहे. ही फांदी पहा. त्यानंतर इथून एक फांदी निघत आहे, इथून एक फांदी निघत आहे पहा. ठीक आहे. इथून एक फांदी निघत आहे, जे निघणार नव्हती किंवा निघाली नसती, तर अशा ठिकाणी पहा, म्हणजे 3 फांद्या 4 फांद्या इथे निघालेल्या आहे. तर अशा पद्धतीचा फायदा तुम्हाला होईल. आता इथं सुद्धा हे परत या ठिकाणी पहा, शेंडा या ठिकाणचा शेंडा कुठला आहे आणि किती फांद्या त्याला, बाकीच्या फांद्या किती जोमान, तर शेंडा खुडला नाही. आता याचा शेंडा खुडला, फांदी स्पीडनं वाढायला पाहिजे होती, ही वाढत नाही आहे. त्यानंतर ही फांदी वाढायला पाहिजे होती, ही वाढत नाही, ही दिसते माझ्या बोटाजवळ छोटी. तर मग याच्यासाठी काय करू शकता, तर याच्यासाठी मग तुम्हाला सफल घ्यावं लागेल. तुमचं जर शेंडे खुडणीची जर इच्छा नसेल, तयारी नसेल, तर Agri Power सफलचा वापर करा, तर त्याचासुद्धा फायदा तुम्हाला भरपूर होईल. त्यानंतर आपण सोयाबीनचा शेंडासुद्धा खुडलेला आहे, सोयाबीनचा एक प्रयोग म्हणून एका तासाचा शेंडा आपण खुडलेला आहे, ते तुम्हाला दाखवून देतो बा. हे धुऱ्यातले तास असल्यामुळे तण जास्त आहे इथं. आता हे शेंडा न खुडलेला एरिया पहा, इथं शेंडा नाही खुडला आपण, आणि झाडं कसे, वेल कसा तयार असतो, वेलासारखे झाडं होत आहे, म्हणजे याच्यात ताकद कमी आहे, ताकद कमी आहे. वेलासारखे झाड म्हणजे हवा आली की पडते. आणि जिथं आपण शेंडा खुडलेला आहे त्या जागी पाहू आता.
हे ते तास आहे शेंडा खुडलेलं. फक्त आता आपण ज्यावेळेस शेंडे खुडणी केली त्यावेळेस तास कसं असते, काटे, तुम्हाला अनुभव आहे त्या गोष्टीचा. तर जो शेंडा खुडलेला म्हणतो ना आपण, शेंडा आता बरेचदा मी जिथं शेंडे खुडणी केली तिथं फक्त ते त्याचे वरचे पानं जे असते ना टोक, ते टोकच खुडल्या जाते, त्याच्यामुळे शेंडा ॲक्च्युअल प्रॉपर खुडल्या जात नाही. बा इथं पानं खुडल्या गेलेलं आहे पण शेंडा खुडल्या गेला नाही, त्याच्यामुळे हे लक्षात येत नाही. आता प्रॉपर शेंडा खुडासाठी खूप जिगर लागते. जिगर म्हणजे कसं, कारण त्याचे पानं असते शेंड्यात आणि आपण जे खुडतो आपण डायरेक्ट त्याचे पानं खुडतो, शेंडा तसाच ठेवतो, आपल्याला वाटते शेंडा खुडला गेला. ठीक आहे, आता मला तसे काही झाडं दिसते का पाहू दे. तसं तर मी ते पूर्ण तासच खुडलेला आहे, परंतु जिथं लहान सोयाबीन आहे तिथं मी खुडलं नाही, जिथं मोठं सोयाबीन होतं तिथंच मी ते शेंडे खुडले. याच्यात कुठं दिसते का पाहू द्या. आता एखादं झाड असलं तरी नजरेतून सुटून जायचं, अशी परिस्थिती व्हायची नाही. या तणामुळं काही काही लक्षात येत नाही आहे आणि दाखवता पण येणार नाही. बा इथं आहे शेंडा खुडलेला, बा पहा इथं जे मुख्य शेंडा आहे हा मुख्य शेंडा खुडल्या गेला. हे बाजूचे शेंडे पहा, हे तुम्हाला शेंडे दिसत आहे सगळे. ठीक आहे, तीनच झाडं आहे इथं, काय झाडं तीन आहे, शेंडे बाकी किती दिसत आहे. इथं आहे, इथं आहे, इथं आहे. ठीक आहे, तीन झाडातनी म्हणजे ह्या मुख्य फांदी याची वाढली. मुख्य म्हणजे जे फांदी आहे त्या फांदी शेंडा काढत आहे मधातून, मधातून शेंडा काढत आहे फांदी पहा, कारण मुख्य शेंडा खुडल्या गेल्यामुळं. परंतु इथे जास्त दाखवता नाही येत आहे, कारण जास्त खुडण्यात आले नाही. ते काय झालं, वरचा पालाच खुडण्यात आला, शेंडा खुडण्यातच नाही आला, त्याच्यामुळे ते गोष्ट दाखवता येत नाही आहे. किंवा खुडून फक्त 6-7 दिवस झाल्यामुळं ते गोष्ट आता किती फांद्या निघतील ते आपल्याला परत आता 8-10 दिवसांना परत आपण त्या ठिकाणी जाऊन पाहू. तर आता काही प्रश्न आलेले आहेत ते घेऊन घेऊया मधात आणखी. तर आरव भाऊ, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. प्रवीण भाऊ कोळेकर म्हणतात, सततच्या पावसामुळे कापूस पिकाची वाढ कमी आहे व पिवळेपणा जास्त झाला आहे. सगळ्याच पिकांवर तेच लक्षणं सध्या दिसत आहे की वाढ कमी आणि पिवळेपणा वाढत चालला, याचं कारण काय? हा मुद्दा माझ्या डोक्यात होता. मी ज्यावेळेस शेतात येत होतो त्यावेळेस मला हे लक्षात आलं की बाबा सततच्या पावसामुळं वाढ कमी होत आहे, पानं वा खालचे पिवळे पडत आहे आणि झाड असं ज्याची हाईट वाढायला पाहिजे ते हाईट न वाढता ते खाली बसत बसत गेलं म्हणतो आपण झाड, अशा पद्धतीचं शेतकऱ्याच्या भाषेत खाली बसत चाललं म्हणते साहेब, झाड उठून नाही राहिलं. तर पहा काय असते, ज्यावेळेस अति पाऊस येते ना त्यावेळेस कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी जी असते ना ते कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी कमी होऊन जाते आणि सोबतच झाडांना जे काय म्हणतो आपण ऑक्सिजन घ्यायला पाहिजे जमिनीतून, ते ऑक्सिजन झाड घेऊ शकत नाही. त्यानंतर तिसरी गोष्ट, ज्या झाडापाशी जे पाणी साचलेलं आहे ते पाणी जोपर्यंत उडून जात नाही, हा एक तर इव्हॅपोरेशन होत नाही, म्हणजे जमिनीवरून जोपर्यंत उडून जात नाही, किंवा ट्रान्सपिरेशन होत नाही, म्हणजे पानामधून जोपर्यंत ते पाणी निघून जात नाही. आता पहा, जोपर्यंत ढगाळ वातावरण आहे तोपर्यंत पानाचे जे स्टोमॅटा ज्याला म्हणतात, म्हणजे स्टोमॅटा दिवसा ओपन होतो आणि त्यातून झाडामध्ये जे काही पाणी असते, रिॲक्शन होऊन जे काही पाणी शिल्लक होते, पाणी तयार होते, ते पाणी झाडातून उडून जाते, त्याचं इव्हॅपोरेशन होते पानातून, त्याला इव्हॅपोट्रान्सपिरेशन म्हणतात, ते उडून जाते आणि तोपर्यंत ते जमिनीतलं पाणी उचलू शकत नाही. ठीक आहे. परंतु ढगाळ वातावरण असल्यामुळं ते जे जमिनीतून जे पाणी उचलायला पाहिजे ते पाणी ते उचलू शकत नाही आणि पर्यायाने पाण्यासोबत जे अन्नद्रव्य झाड उचल करू शकते ते अन्नद्रव्यसुद्धा उचलल्या जात नाही. म्हणजे जोपर्यंत सूर्य तापत नाही किंवा जोपर्यंत ऊन पडत नाही तोपर्यंत झाडाचं जे इव्हॅपोट्रान्सपिरेशन आहे ते व्यवस्थित होणार नाही. इव्हॅपोट्रान्सपिरेशन व्यवस्थित झालं नाही तर ॲटोमॅटिकच जमिनीतून जे पाण्यासोबत जे अन्नद्रव्याची उचल व्हायला पाहिजे ते अन्नद्रव्याची उचल होत नाही. त्याच्यामुळं त्याचे साईड इफेक्ट म्हणून आपल्याला झाडात अन्नद्रव्यच नसलं तर मग झाड जगणार कसं? मग याच्यासाठी काय केलं पाहिजे? तर याच्यात दोन पर्याय आहे. पहिला पर्याय जे स्ट्रॉंग पर्याय सांगतो, याच्यामध्ये तुम्हाला ड्रिंचिंग करावं लागेल, ज्यांना कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटीसुद्धा त्या जमिनीची त्या ठिकाणची चांगली राहील एक, आणि ज्यांच्या जमिनी मध्यम ते हलक्या आहेत त्यांनी तर आवर्जून हा प्रयोग केला पाहिजे. तर ज्यांची कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी कमी झालेली आहे, खास करून त्या मध्यम ते हलक्या जमिनीत किंवा रेताळ जमिनीमध्ये हे जास्त पाहायला मिळतं, तर मग त्या जमिनीत काय केलं पाहिजे, तर रूट केअरची ड्रिंचिंग केली पाहिजे, Agri Power root care. आता 98% ह्युमिड फ्लेक्स आहे तो, त्याच्यात 100% तुम्ही माझा जर व्हिडिओ पाहिला असेल तर 100% ते पाण्यात विरघळण्याची कॅपॅसिटी त्याची आहे आणि प्युअर फॉर्ममधलं ह्युमिक आहे. ह्युमिक भरपूर मिळते, 12 रुपये किलोनंसुद्धा मिळते. दगडी कोळशाचं पावडर तुम्हाला लागत असेल तर ते तुम्ही बाजारातून घ्या. ठीक आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, त्याच्यासोबत आता काय होते, ज्यावेळेस झाड उचल करू शकत नाही अन्नद्रव्यांची, मग हळूहळू हळू त्या ठिकाणच्या ज्या मुळा आहेत ते मुळा सडायला लागतात, कुजायला लागतात आणि मग झाड वरतं मेल्यासारखं दिसते, म्हणजे मर रोग ज्याला आपण म्हणतो. मग अशा वेळेस जर अशी प्रमाण तेवढी तीव्रता असेल तर सोबत ब्लू कॉपर घेतलं पाहिजे, म्हणजे बुरशीची लागण होऊ नये त्यासाठी ब्लू कॉपर घेतलं पाहिजे. आणि जमिनीतून एक तर DAP, तर अशा पद्धतीच्या औषधांची ड्रिंचिंग केली पाहिजे. Root care, Agri Power, blue copper आणि किलो घेतला पाहिजे आणि ते झाडाच्या बुडाच्या 4 बोटं लांब त्याची ड्रिंचिंग केली पाहिजे. आता दुसरं, मग तुम्ही म्हणाल दुसरं काय पर्याय आहे, हे तर झाला सगळ्यात स्ट्रॉंग, ज्यांना 100% असं तुम्हाला चौथ्या पाचव्या दिवशी बरं वाटायला लागेल. ठीक आहे. दुसरा जो आहे तो आहे स्प्रेइंगचा. स्प्रेइंगमधून ते गेलं पाहिजे. मग स्प्रेइंगमधून काय गेलं पाहिजे?
हाईट वगैरे व्यवस्थित असेल, साधारण 1.25 ते 1.5 फुटाची हाईट असेल आणि चिबडण्याची परिस्थिती जर असेल तर मग तुम्ही Agri Power सफल घ्या, कारण त्यात Agri Power सफलमध्ये जो 19 19 19 घेतलं तर ब्रँडेड कंपनीचंच घेतलं पाहिजे आणि Agri Power सफल घेतलं पाहिजे. सोबत आवश्यकतेनुसार तुम्ही बुरशीनाशक घेऊ शकता. तर अशा पद्धतीचं तुम्हाला जे आहे ते उपाययोजना करायच्या आहे. तर आता याच्या व्यतिरिक्त ह्या झाल्या 2 उपाययोजना ज्या 100% रिझल्ट तुम्हाला देतील, परंतु फक्त काळजी एक घेणार या गोष्टीत की त्या 2 दिवसात पाऊस नाही आला पाहिजे ड्रिंचिंग केल्यानंतर, फवारणी केल्यानंतर. त्यानंतर आहे आरव भाऊ बनकर म्हणतात प्लेन तूर आहे ना, हरकत नाही शेंडे खुडणी करायला भाऊ. त्यानंतर योगेश भाऊ जाधव म्हणतात सर तुमचा आवाज खूप गुंतत आहे म्हणजे. भाऊ इथं कव्हरेजचा प्रॉब्लेम असल्यामुळे आवाज गुंतते. ऋत्विक भाऊ काळे म्हणतात की Agri Power अमृत आणि कॅल्शियम नायट्रेट फवारणी मारून 2 दिवस झाले, रिझल्ट मिळेल ना? सोयाबीनची वाढ नाही घेतली आहे. ऋत्विक भाऊ 100% रिझल्ट तुम्हाला त्याचे मिळतील, ठीक आहे. फक्त माझ्यासारखी जर परिस्थिती असेल म्हणजे हुमणीचा तिथं प्रादुर्भाव झालेला आहे हे मला थोडंसं 4 दिवसांनी लेट कळालं, तर तसं फक्त एकदा चेक करून घ्या ते. म्हणजे आता कसं चेक करायचं तर कमजोर जे झाड आहे ते उकरून पहा, त्या बुडापाशी पांढरा किडा निघते का ते पहा. हुमणी अळी तुम्हाला माहीतच आहे. आरव बनकर म्हणतात सफल स्प्रे करून वाढ करून खुडणी करू का अगोदर खुडणी करून नंतर स्प्रे करू? नाही, अगोदर खुडणी करून नंतर स्प्रे करा. म्हणजे तुम्ही ऑर्डर करून टाका Agri Power सफल, म्हणजे तोपर्यंत खुडणी होऊन 4 दिवसापर्यंत ती येऊन जाईल तुमच्या घरी, त्यानंतर फवारा. श्यामभाऊ शुक्ला म्हणतात कापूस तणनाशक तणनाशकाने खरं मी एक नंबर देतो भाऊ, त्या नंबरवर तुम्ही फोटो पाठवा. नंबर ज्यांना नंबर लिहून घ्या, ज्यांनाही वाटते की माझे फोटो म्हणजे तुम्हाला मला फोटो पाठवायचे आहे आणि मी फोटो पाहून उत्तर द्यायचं असेल किंवा ग्रुपमध्ये ॲड करायचं असेल तर त्या ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड केलं जाईल. नंबर लिहून घ्या 84 59 72 24 96 96 84 59 72 24 96 हा माझा नंबर आहे. त्यानंतर चैतन्य भाऊ नाईक म्हणतात सर जास्त पावसाने कपाशीचे पाने पिवळी पडत आहे, कृपया मार्गदर्शन करावे. याआधी कॉन्फिडॉर 19 19 आणि ह्युमिक ॲसिडचा स्प्रे झाला आहे. आता काय करा भाऊ, आता तुम्ही फवारणी करून काही रिझल्ट आले नाही तर आपला Agri Power रूट केअरचा वापर करा, सोबत कॅल्शियम नायट्रेट आणि बुरशीनाशक ब्लू कॉपर या 3 गोष्टीचा वापर करा, 100% रिझल्ट येतील तुम्हाला. मंडळी सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी दिलेले आहे आणि आज मला फक्त तुम्हाला ते हुमणी अळीमुळे जे रिझल्ट आले नाही आणि हुमणी अळीसाठी मी काय वापरलं आणि त्याचे रिझल्ट परत 6 दिवसांना आपण पाहू, 6 किंवा 8 दिवसानंतर काय होणार, कसे दिसणार आणि झाड किती दिवसानंतर मग काय, कारण काय रिझल्ट म्हणजे काय, आज आपण त्याची ड्रिंचिंग केली तर ड्रिंचिंग केल्यानंतर 3 दिवसानंतर त्यातून स्पोर बाहेर, स्पोरमधून ते जीवाणू बाहेर पडतील आणि 3 दिवसानंतर त्यांचं कार्य चालू होईल. ते कार्य त्यांचं 7 दिवसापर्यंत चालेल, म्हणजे 7 3 10 दिवस गेले आणि 10 दिवसानंतर मग झाडाची ग्रोथ होणं सुरू होईल.
आलं का? परंतु 100% नायनाट आपण या शेतातला त्या हुमणी अळीचा केलेला आहे. ठीक आहे, त्यामुळे पुढच्या पिकाला धोका कुठल्याही प्रकारचा राहणार नाही. अशा पद्धतीचा आपण उपाय तिथं केलेला आहे. तुम्हाला जर याच्या व्यतिरिक्त आणखी काही माहिती लागली तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि काही प्रश्न असतील, म्हणजे जसं काही विषय.